मित्रांनो नमस्कार. आज आपण एका छोट्याशा आणि भयानक रोगाबद्दल आपण थोडं चर्चा करणार आहोत. एक असा आजार जे तुमचं आयुष्य उद्ध्वस्त करू शकतं, G B S. एक असा आजार आहे, पूर्ण चालत चालत तुम्हाला लुळेपणा आणू शकतं. सध्या मी ह्याच आजारातून माझं कुटुंब जात आहे. आज चाळीस दिवस झालं उपचार सुरू आहे, पण सुधारणा शून्य आहे. त्याची लक्षणे असं आहे तर पाय पूर्ण पाय हातात लुळे होतात आणि शरीर असं एकदम शांत होऊन जातं, श्वास घ्यायला सुद्धा त्रास होतो. हे आजार व्हायच्या पहिलं दोन महिने अगोदरपासून तुम्हाला ताप यायला सुरू होते आणि तुमची पाय गळा गळायला चालू करतात आणि तुम्हाला थकल्यासारखं वाटतं. हे आजार व्हायच्या पहिलं तुम्ही वेळेत सावध झालो तरच काय तर तुम्हाला फरक पडेल किंवा ह्या आजारातून तुम्ही वाचू शकाल. सध्या महाराष्ट्रातल्या मुख्यतः पुणे आणि लातूर ह्या जिल्ह्यात सर्वाधिक पेशंट आढळले. शक्यतो साधं पाणी प्यायचं शक्यतो टाळायचं. आणि डॉक्टरांचं म्हणणं असं आहे, जारचं पाणीसुद्धा उकळून प्या, कुठून जंतू येतील हे सांगता येणार नाही. आणि पूर्ण हे जी बी असा असं आहे, पूर्ण त्या नसाला अटॅक करतं. आणि ह्या आजाराचा खर्च तर इतका आहे, सहा सहा महिने पेशंट व्हेंटिलेटरवरून बाहेर येत नाही आणि नव्वद टक्के पेशंट याच्यात दुरुस्त व्हायलेत, दहा टक्के पेशंट गेलेत, दहा टक्के पेशंट याच्यात गेलेत. वेळेत ह्या आजारातून दुरुस्त होण्यासाठी कोणताही आजार अंगावर काढू नका. इतका भयानक आजार आहे, तुमचं अख्खं कुटुंब उद्ध्वस्त होऊन जातं ह्याच्यात. असं जी बी एस आहे. दुश्मनासुद्धा होणं होऊ नये असा आजार आहे जी बी एस. सध्या मी ह्या आजारातून माझं कुटुंब चाललं आहे. चंदीगडला आपला भाऊ होता, तिथं काही फरक पडला, काही पाण्याबद्दल पडला, काय झालं तो सांगितला नाही. तो आज पूर्णपणे चाळीस दिवस त्या आजाराला झुंज देत आहे. त्याच्यातच वेगवेगळे आजार त्याला जड लागले. म्हणून एकच सांगणं, हा आजार होऊ नये म्हणून सर्वांनी जुना काळ वेगळा होता. जुन्या लोकांनी वाहतं पाणी पेत होते बंधाऱ्याचं. आता जंतू एवढे कुठे यायलेत, शक्यतो पाणी गाळूनच प्या. कुठून आजार काय येईल काही सांगता येणार नाही. एक आजार तुमचं आयुष्य आणि कुटुंबसुद्धा उद्ध्वस्त करू शकतात. जी बी एसपासून सावधान.